कृषिमाल निर्यातीकरता निर्यातदार म्हणून ओळख कशी निर्माण करायची, याची प्रक्रिया काय, याबाबत कृषी सेवारत्न कृषी सल्लागार गोविंद हांडे माहिती देत आहेत.
प्रोसेसिंग आणि निर्यातीचा व्यवसाय करायचा झाला तर व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्या फर्मची ओळख तयार करणं गरजेचं आहे. आता कुठलाही व्यवसाय करायचा, व्यवसायाला नाव द्यावं लागतं. आपल्याला हा व्यवसाय कुठल्या नावाने करायचा आहे, एक भाग झाला नाव फायनल करणे. आणि मग तो कोणत्या प्रकाराचा व्यवसाय ऑर्गनायझेशन करायचे आहे, तसं त्यात तीन प्रकार आहेत. प्रोपायटरी फर्म म्हणजे स्वतःच्या मालकीची कंपनी, कंपनी ऍक्ट खाली 2-3 पार्टनर एकत्रित येऊन कंपनी स्थापन करणे, ती कंपनी ऍक्ट खाली. आणि तिसरं एफपीसी, farmer producer company, 50 शेतकऱ्याच्या वर एक शेतकरी एकत्रित येऊन त्या नावाने व्यवसाय करणे. तिन्ही प्रकार आपल्याला उपयोगाचे आहेत. त्यातून आपण समजा आपलं नाव फायनल केलं, मग त्या अनुषंगाने त्या व्यवसायाला व्यवसायाचा परवाना काढावा लागतो. आता व्यवसायाचा परवाना म्हणजे कसं, नाव फायनल केलं आपण, व्यवसायाचा परवाना म्हणजे त्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून एक तर लेबर ऍक्ट, जर तुमचा ऍड्रेस फर्मचा शहरातला असेल, महानगरपालिकेच्या हद्दीत असेल तर शॉप ऍक्ट लायसन्स लागतो. जर तुमचा ऍड्रेस ग्रामीण भागातला असेल तर सरपंचाचा एनओसी. आणि आता नवीन भारत सरकारने आता उद्यम आधार सुरू केलेला आहे. कुठेही असू द्या, आपल्याला उद्यम आधार म्हणजे व्यवसाय करायचा परवाना, कुठलाही व्यवसाय. मग आता उद्यम आधार काढल्यानंतर मग आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला नॅशनलाइज बँकेमध्ये करंट अकाउंट ओपन करायचं आहे. आता करंट अकाउंट ओपन करायचं तर बँक कोणकोणते कागदपत्र विचारते? पहिल्यांदा तुम्हाला तुमचे फर्म आहे का, ते आहे, त्याला व्यवसायाचा परवाना आहे का, मग उद्यम आधार आहे किंवा शॉप ऍक्ट लायसन्स आहे, सरपंचाचं एनओसी आहे, हे आहे. आणि त्या कंपनीचा जो कोणी प्रोपायटर आहे त्या प्रोपायटरचं शॉप ऍक्ट पॅन नंबर किंवा कंपनी किंवा एफपीसी असेल तर एफपीसीचं पॅन नंबर, आणि हे सगळी माहिती आपण बँकेला दिलं की बँकेमध्ये करंट अकाउंट ओपन सुरू होतो. म्हणजे आता फर्मचं अकाउंट ओपन झालं. पुढे आता काय करायचं आपल्याला, आता नवीन याच्याप्रमाणे आपल्याला आयात निर्यात कोड काढायचा आहे. कारण तो कोड जर काढला तर आपण आपली ओळख की आयातदार निर्यातदार म्हणून करू शकतो. मग त्यासाठी काय केलेलं आहे त्यांनी, आता आयात निर्यात कोड कोण इश्यू करते? DGFT, director general foreign trade. त्याचं ऑफिस पुण्याला आहे, नागपूरला आहे आणि ठाण्याला आहे. या कुठल्या ऑफिसमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. परंतु त्यासाठी त्यांना काय कागदपत्र लागतात, जसे की तुमचं बँकेत अकाउंट चालू असल्याबद्दलचं बँकेचं क्रॉस केलेला चेक लागतो. त्यानंतर आपला त्या बँकेच्या बरोबरच प्रोपायटरचा आयडी प्रूफ हे लागतो आणि जे आपल्याकडे व्यवसायाचा परवाना आहे, व्यवसायाची प्रत, एवढी माहिती दिली की तुम्हाला हा ऑनलाईनद्वारे अर्ज करून आयात निर्यात कोड नंबर काढता येतो. मग हे कोड काढलं की तुमची ओळख आयातदार निर्यातदार म्हणून होते. मग त्यानंतर काय करायचं आपल्याला, एक्सपोर्ट निर्यातीला प्रोत्साहन देणाऱ्या संस्थेचे सभासद होणे. मग आता ऍग्रिकल्चर आणि प्रोसेस प्रॉडक्टसाठी कोण आहे? अपेडा आहे. म्हणजे अपेडाचं RCM चे रजिस्ट्रेशन करणे. मग ते कोण करू शकते? ज्याच्याकडे आयात निर्यात कोड आहे तो करू शकतो. आता हे करण्यासाठी फायदे काय? हे जर केलं तर तुमचे नाव अपेडाच्या डिरेक्टरीमध्ये एक्सपोर्टर म्हणून ऍड होते आणि तुमचं नाव लोकल ते ग्लोबल जगात देशात सगळ्यांना माहित होते की नवीन कंपनी एक्सपोर्ट मध्ये आलेली आहे. आणि त्याचबरोबर या अपेडाच्या योजनेचा फायदा घेता येतो आणि आपली एक ओळख तयार होते. ही ओळख तयार झाल्यानंतर मग चेंबरचं मेंबरशिप होणे. आता चेंबर काय आहे, जसे आपल्याकडे मराठा चेंबर ऑफ कॉमर्स आहे, मराठवाडा चेंबर ऑफ कॉमर्स आहे, विदर्भ चेंबर ऑफ कॉमर्स आहे, हे सर्टिफिकेट ऑफ ओरिजिन इश्यू करतात आणि त्याचबरोबर त्याचं मेंबरशिप झालं, बायर सेलर मीट, त्या दृष्टिकोनातून ते तुम्हाला बायर शोधण्याच्या संदर्भात ती सुद्धा मदत करतात, म्हणून त्याचं मेंबरशिप होणे म्हणजे आपण हळूहळू आपल्या फर्मची ओळख तयार करायला लागलो. मग ती ओळख तयार झाल्यानंतर मग आपल्याला एगमार्कचं रजिस्ट्रेशन करणे. एगमार्क काय आहे, ग्रेडिंग सर्टिफिकेशन आहे. मग त्यासाठी एगमार्क डिपार्टमेंटला एकदा कंपनीचं नोंदणी करणे, ज्यावेळेस आपल्याला लॉट तयार होईल त्यावेळेस ग्रेड असाइन करून आपण त्या पद्धतीने मार्केटिंग करू शकतो. हे झाल्यानंतर मग PQMS registration. आता PQMS काय, एक्सपोर्ट करायचं झालं तर फायटोसॅनिटरी सर्टिफिकेट हे मॅन्डेटरी केलेलं आहे. मग ते सर्टिफिकेट काढायचं झालं ते ऑनलाईन आहे, मग त्यासाठी एकदा कंपनीची नोंदणी करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला PQMS साईटवर जाऊन ही माहिती दिली की तुमच्या कंपनीचं registration log in ID password register होतो. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग आता जे महत्वाचा रोल येतो ते पोर्टचं रजिस्ट्रेशन करणे, त्याला आईस गेट म्हणतो. मग सी पोर्ट आहे, एअरपोर्ट आहे, तुमचा AD code आहे, हे सगळे डॉक्युमेंट आपण जर काढले की मग तुम्हाला बाहेर शोधून ह्या कागदपत्राद्वारे बाहेर चांगलं शोधल्यानंतर बाहेरला विश्वास निर्माण होतो की ही एक्सपोर्टर कंपनी जिनाईन आहे, सगळे कागदपत्र याच्याकडे आहेत आणि त्याद्वारे तुमच्याशी व्यवसाय करायला तयार होते. तर तशा अँगलनेच आपल्याला हे सगळ्या बेसिक कागदपत्र काढून तयारी केली तर पुढे आपल्याला बाहेर शोधणे, ऍक्च्युअल एक्सपोर्ट करणे, या सगळ्या गोष्टी करणे सोपे जातात. धन्यवाद.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी AGROWORLD चॅनलला सबस्क्राईब करा.